आज आपण बघा हे आंब्याची रोपं तयार केली होती. हे आहे कवटाचं, याच्यामध्ये कवट आणि आंबे आणि इकडे आहे बघा फणस. हे आपण रोपं तयार केलेली. आता ही एकदम छोट्या छोट्या पिशव्या आहेत बघा, हे बघा एकदम छोट्या छोट्या. आता ह्याला मोठ्या ह्याच्या शिफ्ट करण्याची वेळ आली, त्यामुळे आपण हे आता मोठ्या ह्याच्या शिफ्ट करतोय. इथे बघा कढीपत्त्याचं रोप पण तयार केले. तसंच इथे बघा हे आपण आता तेलाचे ड्रम आहेत ते कापून घेतलेत आणि अशा पद्धतीने कापलेत बघा की त्याला हत्तीसारखं मागे पुढे तोंड दिसेल. हे अशा पद्धतीने ते आता ह्याच्यात आपण माती भरायची, त्याला आकार द्यायचा आणि ह्याच्यात सेट करायची. चला आता मग झाल्यावर दाखवते.